शारदीय नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मुरगुडचे ग्रामदैवत अंबाबाई मंदिराची तरुणांकडून स्वच्छता. शारदीय नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर मुरगुडचं ग्रामदैवत अंबाबाई मंदिराची तरुणांकडून स्वच्छता करण्यात आली. दोन टप्प्यांमध्ये रविवार आणि बुधवार रोजी 4 तास स्वच्छतेसाठी वेळ देत या तरुणांनी संपूर्ण मंदिर स्वच्छ करून मुरगुड अग्निशमन दलाच्या सहाय्यानं संपूर्ण मंदिर पाण्यानं धुवून काढलं. यावेळी संपूर्ण ग्रामदैवत अंबाबाई मंदिरासह लक्ष्मी मंदिर, सूर्यापकाका, मरगुबाई मंदिर आणि परिसराची स्वच्छता तरुणांनी केली. या स्वच्छता मोहिमेत मुरगुड शहरातल्या युवकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. हातामध्ये झाडू, खराटा, स्वच्छतेचं साहित्य घेत युवकांनी सकाळी 6 वाजल्यापासून मंदिराच्या स्वच्छतेला प्रारंभ केला. पहिल्या दिवशी संपूर्ण मंदिर झाडून घेत परिसराची स्वच्छता करण्यात आली, तर बुधवारी संपूर्ण मंदिर मुरगुड नगरपालिकेच्या अग्निशामक बंबाद्वारे धुवून काढण्यात आलं. सकाळी 9 वाजता संपूर्ण मंदिराची स्वच्छता पूर्ण करण्यात आली. मंदिराचा सभागृह हॉल, गाभाऱ्यासह शिखराची स्वच्छता यावेळी युवकांनी केली.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.